नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Maharashtra Wrutt Parv News. बीड जिल्हा बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बीड शहरामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे विभागीय कार्यालय सुरू करण्यात येणार असल्याची घोषणा महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी केली आहे. माजलगाव तेलगाव रस्त्याचे काम लवकरात लवकर सुरू कर करण्यात यावे या मागणीसाठी शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाई ॲडव्होकेट नारायण गोले पाटील यांच्या नेतृत्वाखाली परभणी टी पॉईंट येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. गेवराई तालुक्यातील शिगरवाडी बाचकरवाडी येथे कौटुंबिक वादातून मारहाण व शिवीगाळ केल्याप्रकरणी चकलांबा पोलीस स्टेशन ठाण्यामध्ये चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माध्य बीड माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी म्हणून संजय पंचगा गल्ले यांच्याकडे पदभार सोपवण्यात आला आहे. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त तुळसी संगणक व माहिती तंत्रज्ञान महाविद्यालयामध्ये राष्ट्रीय सेवा योजना योजना आणि ग्रीन क्लबच्या संयुक्त विद्यमानाने वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डी जी निकाळजे यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी प्राध्यापक किशोर वाघमारे, प्राध्यापक सुरेश कसबे, इतर प्राध्यापक वृंद आणि कर्मचारी उपस्थित होते. बीड तालुक्यातील सर्व शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, अनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी शा शाळेच्या पहिल्याच दिवशी पाठ्यपुस्तके उपलब्ध क केली जाणार असल्याची माहिती गटशिक्षण अधिकारी समंदर खान यांनी दिली आहे. हे बातमीपत्र इथं संपलं आहे. दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी वृत्तपर्वने ज्ञानपर्व हे करिअर मासिक प्रसिद्ध केलं आहे. याची किंमत सत्तर रुपये ठेवण्यात आली आहे. ज्यांना कोणाला हे मासिक मिळा खरेदी करायचं असेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या नंबरवर फोन करा, ते तुम्हाला घरपोच मिळेल. यासाठी तुम्हाला पोस्टेज खर्च वेगळा द्यावा लागेल. धन्यवाद.